नमस्कार मंडळी. मंडळी, आजचा विषय थोडा वेगळा आहे, परंतु अध्यात्माशी निगडित आहे, त्यामुळे अवश्य आपल्याला हा विषय आवडेलच. विषय आहे एकनाथ महाराजांच्या विजयी पांडुरंगाची. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा अवश्य दाबा. मंडळी, आता आपण जाणून घेणार आहोत की काय आहे कथा एकनाथ महाराजांच्या विजयी पांडुरंगाची. पैठण गावा गावामध्ये जे नाथांचं मंदिर आहे त्यांच्या देवघरात सर्वात वर तुळशीची माळ घातलेली पांडुरंगाची मूर्ती आहे. ती सदैव फुले, हार, वस्त्र व अलंकाराने झाकलेली असते. त्यामुळे त्या पांडुरंगाच्या मूर्तीचं फक्त मुखकमल दर्शन आपल्याला होत असतं. परंतु या पांडुरंगाच्या मूर्तीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण आपण पांडुरंगाची जी मूर्ती नेहमी कुठल्याही कुठल्याही मंदिरात जी पाहतो ती म्हणजे दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहत असतो. परंतु नाथांच्या या मूर्तीत पांडुरंगाचा डावा हात कमरेवर आहे, तर उजवा हात कमरेच्या खाली आहे, पण समोरच्या बाजूला उघडणारा तळवा किंवा तळहात दिसतो अगदी याप्रमाणे. आणि म्हणूनच त्याला विजयी पांडुरंग असं म्हणतात. हा विजयी पांडुरंग कसा, याची एक सुंदर आख्यायिका सांगितली जाते. ही पांडुरंगाची मूर्ती हा भगवंत नाथांना प्रासादिक रूपाने मिळालेला आहे. म्हणजे ही मूर्ती ही मूर्ती दीड फूट उंचीची आणि अडीच किलो वजनाची पंचधातूपासून बनवलेली मूर्ती आहे. कर्नाटकातील राजा रामदेव राय हा पंढरपूरच्या पांडुरंगाचा उपासक होता. त्यामुळे त्याने मंदिर बांधलं आणि सोनाराकरवी पंचधातूची मूर्ती हीच ती मूर्ती बनवून घेतली आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करणार तोच पांडुरंगाने दृष्टांत देऊन त्याला म्हणाले की माझी ही मूर्ती तू इथे स्थापलीस तर मी इथे राहणार नाही आणि माझ्या इच्छेविरुद्ध तू तसं केलंस तर तुझा निर्वंश होईल. मग राजाने विचारलं की या मूर्तीचं मग मी काय करू? तेव्हा पांडुरंग म्हणाला की पैठणच्या नाथ महाराजांना नेऊन दे. त्यानंतर राजाने ती मूर्ती वाजत गाजत पैठणला आणली. तेव्हा नाथ महाराज मंदिरात असलेल्या एका खांबाला टेकून प्रवचन सांगत होते. ते ज्या खांबाला टेकून पुराण सांगायचे त्या खांबाला पुराण खांब असं म्हटलं जातं. राजा रामदेव राय नाथांचं प्रवचन संपेपर्यंत थांबून राहिले आणि त्यांनी ही मूर्ती तुमच्याकडे कशी व का आणली हे सर्व नाथांना त्यानंतर सांगितलं आणि त्यामुळे भगवंतांना तुमच्याकडे ठेवून घ्या असंही सांगितलं. त्यावर नाथांनी मूर्तीला नमस्कार केला आणि म्हणाले की तू राजाच्या घरी राहणारा आहेस, माझ्याकडे तुझी राहण्याची इच्छा आहे, पण राजासारखं पंचपक्वान्न माझ्याकडे मात्र तुला मिळणार नाही. तेव्हा या भगवंताच्या पायाखालच्या विटेवर अक्षरं उमटली, दास जेवू घाला न घाला. म्हणजे हे नाथ महाराज, मी तुमच्याकडे दास म्हणून आलोय, तू जेवायला दे अथवा न दे, मी तुझ्याजवळच राहणार आहे. हे या मूर्तीचं एक वैशिष्ट्य सुद्धा सांगता येईल.
की या विटेवर अजूनही ही अक्षरं उमटलेली दिसतात. प्रत्यक्ष भगवंत घरी आले म्हटल्यावर पूर्वी पाहुणचार म्हणून कोणी बाहेरून आलं की गूळ पाणी दिलं जायचं, पण प्रत्यक्ष भगवंत आले म्हटल्यानंतर नाथांनी आपल्या पत्नीला आवाज दिला. त्यांचं नाव म्हणजे गिरिजाबाई. त्यांचा पाहुणचार म्हणून बाईंनी चांदीच्या वाटीमध्ये लोणी आणि खडीसाखर आणलं नि नाथांच्या समोर धरलं. हे लोणी घेण्यासाठी म्हणून भगवंतांनी आपला उजवा हात कमरेवरचा काढून पुढे केला आणि लोणी चाटलं. नंतर तो हात लोणचट म्हणजेच थोडा लोणी लागलेला असल्याने परत कमरेवर ठेवताना हात व्यवस्थित कमरेवर ठेवता नाही आला आणि ठेवला नाही, आणि म्हणून त्या मूर्तीचा हात हा असा. आणि त्या मूर्तीचं दुसरं वैशिष्ट्य असं की आजही प्रत्येक एकादशीला अभिषेकासाठी मूर्ती जेव्हा खाली घेतली जाते तेव्हा संपूर्ण अभिषेकानंतर मूर्तीला पिठी साखरेने स्वच्छ पुसलं जातं, तेव्हा हातालाही पुसलं जातं. त्यावेळी त्या हातावरून हात फिरवला तर आजही लोण्याचा चिकटपणा त्या मूर्तीच्या हाताला जाणवतो. याच भगवंतांनी नाथांच्या घरी कावडीने पाणी वाहिलं होतं. मूर्तीच्या खांद्यावर पाणी वाहिल्याचे गट्टे आजही इथे दिसतात. अशी तीन वैशिष्ट्यांनी नटलेली ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. मंडळी, अध्यात्माची आपल्या जीवनात गोडी काही वेगळीच असते. अशाच अध्यात्मरसात नाहून घेण्यासाठी आणि सामूहिक आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांचं जे पवित्र साधनेचं ठिकाण म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी, इथे तीन दिवसाचा साधना, उपासना, मंत्रपाठ असा भरगच्च कार्यक्रम आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आयोजित केलेला आहे. शिवाय या साधना उपासनेमध्ये मेष, मीन आणि कुंभ या राशीला सुरू होणारी व सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी मार्च दोन हजार पंचवीस नंतरची शनिग्रहाची पनवती यासाठी विशेष साधना उपासना करून घेतली जाणार आहे व त्याबद्दलची अधिक माहिती सुद्धा दिली जाणार आहे. आणि हा कार्यक्रम याच फेब्रुवारी महिन्यात एकवीस, बावीस, तेवीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी आयोजित केलेला आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास कृपया व्हॉट्सअप मेसेज करून प्रत्यक्ष आमच्या कार्यालयामध्ये त्याबद्दलची माहिती घ्यावी. आणि आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, अशी ही एकनाथ महाराजांच्या विजयी पांडुरंगांची कथा कशी वाटली आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपण पोच करू शकता. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली जी एकनाथ महाराजांची पांडुरंगाची विजयी पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं चित्र आपण आपल्या याच व्हिडिओच्या थंबनेलवरती प्रकाशित केलेलं आहे, अवश्य ते पाहू शकता. मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. आणि हो, आपल्या <clears throat> या चॅनलमध्ये दर महिन्याला जे दर महिन्याचं व मासिक राशी भविष्य प्रत्येक राशीसाठी आपण बारा स्वतंत्र व्हिडिओ करून करत असतो, ते पाहायला विसरू नका.
ह्या महिन्यापासून आपण या मासिक राशी भविष्यामध्ये शुभ आणि अशुभ दिवस तर सांगणार आहोतच आणि संपूर्ण महिन्याचं थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं असं राशीफळ सुद्धा आपण सांगणार आहोत. पण या महिन्यापासून आपण सुरू करत आहोत याच राशीफळाच्या शेवटच्या पर्वामध्ये या तीस दिवसातले, एकोणतीस दिवसातले, एकतीस दिवसातले म्हणजे महिन्याभरातले दैनंदिन राशी भविष्य थोडक्यात, ज्यामुळे शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून आपल्याला खूप सुंदर मदत मिळणार आहे. तेव्हा आपल्या राशीचे व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनलला अवश्य भेट द्या आणि हे असेच नवनवीन व्हिडिओ नेहमी पाहण्याकरता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुरुदेव दत्त.